सहस्त्रकुंड धबधबा येथे अत्यंत सुंदर असा हा नंदी, अत्यंत सुंदर कोरीव काम, अगदी बारकाईनं पाहिल्यात या नंदीच्या नाकामध्ये हे व्यसन आपल्याला ही इथे तुम्ही पाहू शकता. ही दगडाच्या मूर्तीमध्येच नाकात व्यसन तयार केलेली आहे. त्या कलाकारांचे किती सुंदर काम आहे. इथे डोळ्यामध्ये सुद्धा आपल्याला गोटी बसवलेली दिसते. सुंदर असं हे नक्षीकाम. हे नंदीच्या डोक्यावर तिसरा डोळा इथे पाहू शकता. ही शिंगाचा नैसर्गिक सुंदर असा आकार. हा घंटा, इथे घंट्यामध्ये हे हे मध्ये जे वाजतो ना तो भाग इथे सुद्धा कोरलेला आहे. हे नंदीचे पायाचे खुरं, त्यानंतर नंदीच्या गळ्यातील ही हार, त्यानंतर ही नंदीचं हा भाग जो अगदी जिवंत जिवंत जसा नंदीचा असतो ना त्या पद्धतीने आहे. ही मूर्ती व्यसन सुंदर असं सुंदर काम. हे डोळ्याचा आकार बघा. ही चूल किंवा नंदीचे हे पाय, पायाचा हा भाग. त्यानंतर हे इथं तुम्ही बघू शकता नैसर्गिक जसं वशिंड असतं तसं बनवलेलं आहे. खरोखरच प्राचीन कलाकारामध्ये खूपच कला होती. इथे तुम्ही बघू शकता अगदी जिवंत नंदी बसला की काय असा हुबेहूब नंदी इथे रेखाटलेला आहे. पाहणाऱ्याला जिवंत नंदीसारखेच वाटेल. सहस्त्रकुंड धबधबा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील हे सुंदर नक्षीकाम पाहून मन अगदी प्रफुल्लित झालं.